गर्मी माने में अंदर सेवन करते जैसे बोल करना है जल्दी घंटा बजाना चलो लाल गण गण मंगलदायक जय है भारत भाग्य विधाता जय है यांची एकशे चारवी ही जयंती देवी योखी मिठात घाटामाटात उत्साहात सर्व नागरिकांच्या साक्षीनं या ठिकाणी डिक साजरी होत आहे आपण पाहू शकता या ठिकाणी अलट अशी गर्दी या जयंतीनिमित्त झालेली आहे त्या जयंतीनिमित्त मी लोकशाही साहित्य बांधासाठी नवीन अभिवादन करतो व जयंतीच्या तमाम सर्व नागरिकांना वडापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि ते ते आज आपल्या या जयंतीच्या निमित्तानं या शासनानं या ठिकाणी भारतीयची धर्तीवरती आरतीची देखील स्थापना या ठिकाणी केलेली आहे जी सर्व पातंग समाजाच्या तरुणांना विद्यार्थ्यांना देखील आनंदाची बाब आहे कारण त्यांच्या मुगल भविष्यासाठी ही पार्टी होणं हे अत्यंत आवश्यक होतं व त्याचे आज उद्घाटन मुंबई येथे पार पडत आहे अशा अनेक गोष्टी या ठिकाणी या निमित्तानं आज होत आहेत याची मागणीसुद्धा मी जनमोरात मी केलेली होती की पार्टीची स्थापना करण्याची आम्ही आणि ती मागणी आज देशाला आलेली आहे या सर्व बाबतीत निश्चितपणे मी आनंद या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुनश्य एकदा या जयंतीच्या शुभेच्छा देतो या नगरपालिका नगरपालिकेची त्यांच्याशी त्या ठिकाणी चर्चा केली सुद्धा सांगितले मी सुद्धा म्हटलं की एवढी सी सी टी व्ही कॅमेरे असतील त्यासाठी मी माझ्या फंडातली त्या ठिकाणी लिहिली येतो मग लागलीच त्या ठिकाणी सी सी टी व्ही होणं हे अपेक्षित आहे दुसरा मुद्दा या ठिकाणी स्मारकाचं सुशोभीकरण करतात त्या ठिकाणी एक व्यक्ती कायम तैनात असा निर्मूल ठेवावा जेणेकरून या ठिकाणी स्वच्छताही अबाधित राहील आणि नागरिकांना त्या ठिकाणी स्मारकाजवळून जाताना हे अतिशय प्रसन्न असं वाटतं म्हणजे त्या आम्ही कायम कटिबद्ध आहोत